या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मुंबई नाशिक आग्रा महामार्गावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे वाहन चालकांना आपला जीव मुठीत धरून इथून प्रवास करावा लागतोय. इगतपुरीमध्ये माती टाकून चक्क खड्डे बुजवण्याचा अजब प्रयत्न करण्यात आलाय. मातीनं बुजवलेले खड्डे हे 24 तास तरी टिकतील का, असा प्रश्न आता नागरिक उपस्थित करतायत. बांधकाम विभागाच्या कारभारावर वाहन चालक आणि स्थानिकांनी सुद्धा संताप व्यक्त केलाय. आमणेपासून अगदी गोंद्यापर्यंत अक्षरशः इथे रस्त्यांची चाळण झालेली पाहायला मिळते आणि या महामार्गावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. मात्र संबंधित विभागानं ज्या ठिकाणी सिमेंटचे रस्ते असतील, डांबराचे रस्ते असतील, त्यांना देखील मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. पण हे खड्डे बुजवण्याचा मातीने प्रयत्न केला जातोय, हा अतिशय केविलवाणा प्रयत्न आहे असं म्हटलं जात आहे. संबंध विभागाचा कारभार पाहायला गेलं तर हा अतिशय भोंगळ कारभार इथं सुरू आहे असंही नागरिकांचं म्हणणं आहे. इगतपुरी पाहायला गेलं तर नाशिकची ओळख आहे आणि इथे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो आणि पावसामुळे इथे रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत. मात्र अशा पद्धतीत जर खड्डे मातीने बुजवले तर ते किती दिवस टिकणार आहेत, त्यामुळे नागरिक संतप्त झालेत. तरुणाच्या सततच्या व्यसनाला आणि मारहाणीला त्रासलेल्या आई वडिलांनी त्यांच्या जावयाच्या मदतीनं पोटच्या मुलाची गळा आवळून हत्या केल्याची घटना ही औद्योगिक वसाहतीमधल्या शिवाजीनगर परिसरात घडली आहे. हृदयविकारामुळे मृत्यू झाल्याचा दावा करणाऱ्या कुटुंबियांचं बिंग शवविच्छेदन अहवालावरून फुटलं. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी 2 संशयितांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोकुळ पाटील आणि उमेश काळे अशी अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावं आहेत. या प्रकरणी पूजा विशाल पाटील यांनी फिर्याद दाखल केली होती. या घटनेमध्ये विशाल गोकुळ पाटील याची हत्या करण्यात आली आहे. पाटील कुटुंबीय गेल्या 5 वर्षांपासून गणपती गार्डन भागात वास्तव्याला आहे. विवाहित बेरोजगार मुलगा विशाल पाटील काही वर्षांपासून मद्यसेवन करत होता. कोणत्याही कारणावरून तो आई वडिलांसह पत्नीला सुद्धा मारहाण करायचा आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात घरात आणि परिसरात सुद्धा गोंधळ घालत असे. बुधवारी सकाळच्या दरम्यान विशालनं त्याची पत्नी पूजा हिला नेहमीप्रमाणे नोकरीसाठी खासगी कंपनीत सोडलं. दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास विशाल दारू पिऊन घरी आला. आई वडिलांशी त्यानं वाद घातला. मात्र वाद वाढल्यानंतर जावयानंच गळा आवळला आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. यावेळेस जेव्हा या तिघांना कळलं की तो मृत पावलेला आहे, त्यानंतर हृदयविकाराच्या झटक्याने त्याचा मृत्यू झाला असं दर्शवण्यात आलं. मात्र जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी मृतदेह पाठवण्यात आल्यानंतर हे बिंग फुटलं आणि त्यानंतर पोलिसांनी कारवाई करत यांना अटक केलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये महिला कीर्तनकाराची दुर्दैवी हत्या करण्यात आलेली आहे. हबप संगीताताई महाराज यांच्या डोक्यामध्ये दगड घालून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. संभाजीनगरच्या वैजापूरमधील गंगापूर रोडवरील मोहटा देवी आश्रमामध्ये ही घटना घडली आहे. वैजापूर पोलीस हे घटनास्थळी पोहोचून त्यांनी याबाबतचा अधिकचा तपास सुरू केलेला आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look skin and hair studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. सरकारी माती चोरी उघडकीस आणणाऱ्या पत्रकाराला टिटवाळा इथे जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आणि ही धमकी चक्क फेसबुक लाईव्ह वरून देण्यात आलेली आहे. मांडा टिटवाळा वासुंद्री रोड इथे होत असलेल्या रस्त्याच्या कामातील सरकारी माती चोरी प्रकरण बातमीच्या माध्यमातून उघडकीस आणणाऱ्या स्थानिक पत्रकाराला खुलेआम जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याची गंभीर घटना समोर आली आहे. टिटवाळा येथील स्थानिक पत्रकार अजय शेलार यांनी काही दिवसांपूर्वी सरकारी मालमत्तेचा गैरव्यवहार जो होतोय त्यावर आधारित एक गंभीर वृत्त प्रसिद्ध केलं होतं. त्यानंतर या प्रकरणाची चौकशी प्रशासन स्तरावर सुरू झाली. मात्र याचा राग मनात धरून संबंधित माफियांनी सोशल मीडियावरूनच पत्रकाराविरुद्ध आक्षेपार्ह आणि धमकीजनक वक्तव्य केल्याचं निदर्शनास आलेलं आहे. 27 जून 2025 रोजी संध्याकाळी साधारण 7:57 संदीप नाईक नामक इसमानं फेसबुक लाईव्ह वर येत पत्रकाराचं नाव घेऊन ही धमकी दिली आहे. त्यामुळे पुन्हा अशी बातमी केलीस तर बघून घेईन असा थेट इशारा करत जर पुढे पुन्हा काही प्रसिद्ध झालं तर गंभीर परिणाम भोगावे लागतील अशा स्वरूपाचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. या प्रकरणामुळे पत्रकाराच्या जीवाला धोका निर्माण झाला असून सामाजिक माध्यमांवर त्यांची बदनामी करून मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न सुरू आहे. संबंधित पत्रकारांनी आपल्या तक्रारीमध्ये नमूद केल्याप्रमाणे संदीप नाईक आणि त्यांचे इतर 3 साथीदार आहेत हे स्थानिक माफियांच्या सांगण्यावरून हे प्रकरण करत आहेत आणि या घटनेनंतर पत्रकारांना कल्याण तालुका पोलीस ठाण्यामध्ये लेखी तक्रार सुद्धा दाखल करत पत्रकार संरक्षण कायद्यानुसार संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तसंच या धमक्यांमागे कोणते प्रभावशाली माती माफिया आहेत याचा तपास करण्याची विनंती सुद्धा त्यांनी पोलिसांकडे केलेली आहे. या तक्रारीची प्रत गृहराज्यमंत्री, ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक तसंच उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडेही पाठवण्यात आली आहे. हे प्रकरण केवळ एका पत्रकाराच्या सुरक्षेचं नसून लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर होत असलेला हा एक हल्ला आहे असं म्हटलं आहे.
पत्रकार संघटनांनी तसंच सामाजिक कार्यकर्त्यांनी या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला असून प्रशासनानं तातडीनं कारवाई करून गुन्हेगारांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. एका भरधाव ट्रकनं दुचाकीला धडक दिल्यानं झालेल्या अपघातामध्ये युवतीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, तर तिचे वडील यामध्ये गंभीररित्या जखमी झाले आहेत. शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता टाकळी मार्गावर हा भीषण अपघात घडलाय. ऋषिका आनंद चांदवले असं मृत पावलेल्या युवतीचं नाव असून ती 23 वर्षांची होती. रात्री उशिरापर्यंत उपनगर पोलीस ठाण्यामध्ये याबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. आनंद चांदवले यांची ही मुलगी ऋषिका ही दुचाकीवर पाठीमागे बसून टाकळी मार्गे नाशिक रोडकडे जात असताना टाकळी मार्गावरच पाठीमागून भरधाव आलेल्या ट्रकनं त्यांच्या दुचाकीला धडक दिली आणि यामध्ये ऋषिका खाली पडून तिचा जागीच मृत्यू झाला, तर वडील गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना तातडीनं रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं. या अपघातानंतर नागरिकांनी ट्रक चालकाला पकडून चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केलं. हा वाहन चालक यानं मद्यप्राशन केले असल्याची प्राथमिक माहिती सुद्धा पोलिसांनी दिलेली आहे आणि याचा तपास सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.